तर नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या पाच तारखेला जंगी शर्यत मैदान भरणार आहे मौजे काठापूर येथे. तिथेल आपण काही महत्त्वाचे पैरे सांगणार आहोत. मैदान टॉपचे असल्यामुळे आणि बक्षीस पण मैदानाचे एक लाख एकवीस हजार असल्यामुळे आणि चांगले मैदान असल्यामुळे सगळे टॉपचे पैरे करून येणार आहेत. त्यातील आपल्या सगळ्यांचा लाडका अभिजित भैया पवार यांचं काळीज पंचम हिंदकेसरी सर्जा पण मित्रांनो दिसणार आहे. आणि मित्रांनो सर्जा पण टॉपच्या पायऱ्यामध्ये दिसणार आहे. तसेच मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा पण टॉपच्या पायऱ्यामध्ये दिसणार आहे मित्रांनो, म्हणजेच घरचा साज पाळणार आहे. आणि दिवाण्या मित्रांनो हा एक टॉपचा जोड पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो सगळ्यांचा लाडका चालू सीझनला धुमाकूळ घालणारा रॉकेट उर्फ घोटचा सर्जा. मित्रांनो आपल्याला घोटचा सर्जा टॉपच्या पायऱ्या खिल्लार क्षेत्रातील देखणा हत्यार म्हणून ज्या नंदीला संबोधलं जातं असा कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा मित्रांनो हा टॉपचा जोड आपल्याला पळताना दिसणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. मित्रांनो हा जोड पळाला मागच्या मैदानामध्ये पण गाडी फॉलो असल्यामुळे निकाल दिला नाही, नाहीतर मित्रांनो ही गाडी पण नंबरमध्ये राहिली असती. अजून मित्रांनो छत्रपती संभाजी एक्सप्रेसचा चिमण्या खूप दिवसांना मित्रांनो चिमण्या मैदानामध्ये काहीतरी करून दाखवण्यास दाखल होणार आहे. आणि मित्रांनो पण मित्रांनो टॉपचा पैरा अनेक वेळा आपल्या वेगाच्या जोरावर एक नंबर करणारी जोडी चिमण्या आणि संतोष तोडकर यांचा साई हा मित्रांनो ही जोडी आपल्याला परवाच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो टॉपच्या पायऱ्यामध्ये दिसणार आहे. अजून सूत्रांची माहिती मिळाली आहे सकाळी सकाळी की चिमण्या आणि बकासूरचा पायरा झाला आहे, पण मामा अचानक आपल्याला धप्पा देतात, त्यामुळं आपण काय त्याचा अंदाज लावू शकत नाही. तरी बघू आपण, अजून आपल्याला माहिती मिळेल लवकरच, तुम्हाला इन्फॉर्म करेल मी. धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.